आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, गेल्या 6 महिन्यापासून आपण बघत आहात जी मोठमोठे आंदोलन चालू आहेत. काही कोणी करते धनगर समाजासाठी आरक्षण, त्याच्यानंतर मराठा समाजाचं आरक्षण, नंतर आता ओबीसींचं पण आहे चालू आरक्षण, का आमच्यातून देऊ नका कोणाला, आमचं जो वाटा आहे तो आमचा आम्हाला पाहिजे, आमच्यातून कोणाला देऊ नका. तर हे सगळं वातावरण चालू आहे. आता पण मित्रांनो झाले काय का ह्याच्यामध्ये एक सरकारमध्ये मंत्री आहे छगन भुजबळ नावाचे, आणि ते मंत्री महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये ते निर्माण करायचं काम करतात आणि ते मनोज जरांगे पाटलांवरती खालच्या पातळीवरची एकदम टीका करतात. आता ते काय टीका करतात, आज पण त्यांची सभा होती, म्हणजे आज तारीख 17 डिसेंबर 2023. त्या सभेत ते काय काय म्हटले, कोणत्या पद्धतीने घेतले आणि कुठल्या पद्धतीने ते काय काय बोलले त्याची आपण माहिती घेणार आहोत. पण मित्रांनो, तत्पूर्वी मी Sandeep kothawal, आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल Sandeep kothawal. <clears throat> आता एकंदरीत बघा मित्रांनो, तर म्हणजे आपल्या इकडं एक साधारणतः नियम असतो. तो नियम असा असतो की ज्यावेळेस कुठलाही मित्रांनो आमदार असेल आणि किंवा खासदार असेल, तो ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेतो त्यावेळेस तो काय शपथ घेतो, मी का जर समजा त्यांनी राज्यात शपथ घेतली तर राज्यातील, देशात शपथ घेतली तर देशातील व्यक्तींशी कुठल्याही प्रकारे भेदभाव करणार नाही. पण तरीसुद्धा हे छगन भुजबळ साठी बुद्धी नाटीप्रमाणे वागतायत, काय काय बोलतायत मराठी समाजाविषयी, खास कर मनोज जरांगेविषयी. म्हणजे <clears throat> तर एकंदरीत असं त्यांचं वाटतंय का त्यांचा जो लढा ओबीसींचा जो काय लढा चालू आहे तर तो त्यांनी जो लढा आहे तो पूर्णपणे लढा वैयक्तिक पातळीवरती नेऊन ठेवला. म्हणजे कोणती पातळी, मनोज जरांगे विरुद्ध छगन भुजबळ ह्या पातळीवरती त्यांनी तो लढा नेऊन ठेवला. आणि साहजिकच आहे ना, काय होतं, एका बाजूने वार झाला दुसऱ्या बाजूने प्रतिवार होणार, एका बाजूने हल्ला झाला दुसऱ्या बाजूने प्रतिहल्ला होणार. जर हे वाईट शब्द बोलले तर ते वाईट शब्द बोलणार. पण जो माणूस सत्तेमध्ये असतो, गादीवरती बसलेला असतो, त्याचा पण राजधर्म असतो आणि त्यांनी तो पाळला पाहिजे. पण ह्या सगळ्या मर्यादा या छगन भुजबळांनी पार म्हणजे आपण म्हणूया विस्कटून टाकल्यात. आता पहिली गोष्ट बघा, तर आज मित्रांनो जी सभा होती, आता त्या सभेमध्ये यांनी काय म्हणजे काय काय बोलावं, तर पहिल्यांदा ते असं बोलले, हे तर अगोदरच मेलेलं माकड आहे आणि त्याच्यात बेवडा दारू पिला. असं मंत्र्याने बोलणं असं योग्य आहे का? पण दुसरं वाक्य तो असा बोलला, आता मी पण मित्रांनो जाणीवपूर्वक तोच बोलतोय, कारण बघा मित्रांनो का मराठी आरक्षणाच्या विषयाला माझा संपूर्ण पाठिंबा आहे, कारण मी स्वतः मराठी समाजाचाच आहे. आणि मित्रांनो बघा का शेवटी जी गोष्ट काय चुकीची आहे ती चुकीची आहे, आणि कुठल्याही मराठी समाजाचा कुठल्याही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, ना त्यांचा धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध आहे. आमचं म्हणणं काय, फक्त आमचं आम्हाला द्या, जे काय आम्ही तुमचं काय घेत नाही आहे, आणि फक्त मराठी समाजाचं आरक्षण आम्हाला द्या. त्याच्यानंतर या छगन भुजबळने काय सांगितलं का तू म्हणे सासऱ्याच्या घरचे तुकडे मोडतो.
अशी बोलायची पद्धत आहे का? आता मागच्याच वेळेस मनोज जरांगे पाटीलनी क्लिअर केलेलं आहे का, म्हणजे जे काय त्यांचं मूळ गाव आहे त्या मूळ गावातले बरेचसे लोक का ह्या लोकांनी त्या गावामध्ये जाऊन शेती घेतली, कारण त्या गावामध्ये पाण्याची सोय होती आणि ते तिथं स्वतःच्या शेतीमध्ये स्वतःच्या घरात राहतात, जावयाच्या घरात राहत नाहीत. त्याच्यानंतर आणखी एक त्यांनी सांगितलं, अरे हा चौथी पास का नापास आहे ते पण माहीत नाही. तर म्हणजे ती पण त्यांची तिथं त्यांनी म्हणजे त्यांची शिक्षणाची सुद्धा त्यांनी लायकी काढली. आणि त्याच्यानंतर आणखीन जे काय आपण म्हणूया, आणखीन एकदम जेवढं जेवढं खालच्या पातळीवरती बोलता येईल तेवढं तेवढं खालच्या पातळीवरती बोलण्याचा प्रयत्न ह्या छगन भुजबळांनी केला. तेव्हा मित्रांनो बघा, एकंदरीत ही जी गोष्ट आहे ना, तर ही गोष्ट एकंदरीत आता अशी झालेली आहे का मराठा समाज विरुद्ध छगन भुजबळ अशीच ही लढाई चालू आहे. आता बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही ओबीसींचा सुद्धा मराठी समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही. हे फक्त 2-3 डोके सोडून, म्हणजे छगन भुजबळ आणि त्यांच्या आजूबाजूचे 2-3 नेते मंडळी सोडली तर कुठल्याही ओबीसी समाजाचा मराठी समाजाच्या आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही. ना गावगाड्यामध्ये सुद्धा बघा, आपण बघत असून गावागावामध्ये का मराठी समाज, ओबीसी समाज प्रत्येकाच्या घराला घर खेटून आहे. ठीक आहे, भले त्यांचा रोटीबिटी व्यवहार होत नसेल, पण का अख्खे बाकी त्यांचे सगळे व्यवहार म्हणजे एकमेकांच्या शेतामध्ये मदत करणे, शेतीची कामं करणे, सणवार एकत्र साजरे करणे, नंतर गावाचा गावगाडा एकत्र चालवणे, गावातलं राजकारण एकत्र करणे, या सगळ्या गोष्टी गुण्यागोविंदानं होत आहेत. पण ह्या अशा दळभद्री आणि नालायक नेत्यांमुळं गावातलं सुद्धा वातावरण बिघडायला लागले आणि ह्याच्यासाठी जबाबदार फक्त आणि फक्त छगन भुजबळच आहे. याचं कारण आता त्यांचा काय दावा होता, आज त्यांनी सांगितलं हे जे कुणबी प्रमाणपत्र तुम्ही देताय ते द्यायचं बंद करा. सरकारमध्ये तू आहे, मंत्री तू आहे, आम्हाला काय सांगतो, काढा GR तुम्ही, नका देऊ ना, देऊ नका ना तुम्ही. आता म्हणजे तुम्ही मागण्या आमच्याकडे करणार, अरे आम्हीच उलट तुमच्याकडे मागतोय बाबा आम्हाला आरक्षण द्या, आणि तुम्ही उलट म्हणतात का तुम्हाला हे दिलं जातं, तुमची दादागिरी आहे, गावबंदी तुम्ही करतायत, हे करताय, ते करताय, सातबारा का तुमच्या नावावर लिहिलं का रे, मग कोणच्या नावावर लिहिलं ते तरी सांग. सातबारा शेतकऱ्यांच्याच नावावरती, कुणब्यांच्या नावावरती, मराठ्यांच्या नावावरती, मराठी कुणबी एकच आहे. आता का म्हणजे सातबारा तुला तुझ्या नावावरती लिहून द्यायचा? बरं, हा माणूस आणखीन भाषणामध्ये सांगतो का मी बेसन भाकरी आणि कांदा फोडून खाणार माणूस आहे. अरे तू का खाल्ली बेसन भाकरी? महाराष्ट्र सदन घोटाळा तू केला, तेलगीच्या स्टॅम्प घोटाळ्यामध्ये तुझा सहभाग होता आणि म्हणून तुला जेलमध्ये जावं लागलं. तू काय म्हणजे लोकांसाठी समाजासाठी थोडी जेलमध्ये गेला, तुला तुझे खिसे भरायचे होते आणि तुला तुझ्या बँका भरायच्या होत्या आणि त्याच्यामुळे तू जेलमध्ये गेला. जेलमध्ये गेल्यानंतर साहजिकच पिठलं भाकर खावं लागणार आणि तुझा वशिला असेल म्हणून तुला कांदा पण भेटला.
आणि तू फुशारकीनं सांगतो का मी दिवाळीच्या दिवशी बेसन भाकरी खाणारा माणूस आहे. घोटाळा केल्यावर तर जेलमध्ये जाणारच ना मग. का याच्यामध्ये कुठली मर्दुमकी आली? पण कसं असतं का लोकांना भुलवायचं का म्हणजे लोकांना खोटं बोलून आपल्या मागं आणायचं, तर हाच ह्या छगन जो आपण म्हणूया तर हाच ह्या म्हाताऱ्याचा उद्योग. आता त्याचं नावसुद्धा घ्यायचं लायकीचं नाही तो. आणि तेव्हा मित्रांनो एकंदरीत तर ह्या छगन भुजबळनी किंवा या म्हाताऱ्यानी महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करायचं काम चालवले. महाराष्ट्रामध्ये मराठी समाज, ओबीसी समाज, धनगर समाज असा कुठलाही वाद नाही आहे. आणि प्रत्येक समाजाला वाटतं मराठ्यांना आरक्षण भेटावा, मराठ्यांना वाटतं ओबीसींना पण आरक्षण भेटावा, धनगर समाजाला आरक्षण भेटावा आणि बाकी किंवा ब्राह्मण समाजाला पण भेटावा, मुस्लिम समाजाला भेटावा, सगळ्यांना आरक्षण भेटावा असं सगळ्यांना वाटतं. म्हणजे कुठल्याही समाजामध्ये कुणाविषयी दुही नाही आहे. तर हे फक्त दोन चार टाळके जे आहेत तर हे टाळके फक्त वातावरण खराब करायचं काम करतायत. आणि तेव्हा महाराष्ट्रातील या सगळ्या सुज्ञ नागरिकांनी अशा दळभद्री माणसांपासून सावध राहिलेलं कधीही चांगलं. आणि तेव्हा मित्रांनो बघा एकंदरीत आता हे सगळं मराठा आरक्षणाचं जे काय आहे बीजच उघडं पडलंय आणि त्याच्यामध्ये हा छगन भुजबळ आगीत तेल ओतायचं काम करतोय, म्हणून हा व्हिडिओ मला बनवावा वाटला. आणि तेव्हा मित्रांनो जर ही माहिती आपल्याला चांगली वाटली असेल, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत अख्ख्या मित्रांना माझा जय महाराष्ट्र.